एआयएसएफ व महिला फेडरेशनच्या वतीने कोलकाता व बदलापूर घटनेचा निषेध. नांदगाव खंडेश्वरमध्ये शालेय विद्यार्थी व महिलांनी काढली निषेध रॅली. कोलकाता येथे महिला डॉक्टरची नराधमाने बलात्कार करून केलेला हत्या व बदलापूर येथील प्रतिष्ठित शाळेत 4 वर्षीय चिमुरडीवर अजय शिंदे या नराधमाने केलेल्या अत्याचाराच्या विरोधात नांदगाव खंडेश्वर येथे आज 23 ऑगस्ट शुक्रवार रोजी दुपारी 12 वाजून 50 मिनिटांनी ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन व भारतीय महिला फेडरेशनच्या नेतृत्वात शालेय विद्यार्थी व महिलांनी निषेध रॅली व तहसील कार्यालयापुढे निदर्शन करून या अन्याय अत्याचाराचा जोरदार निषेध केला. या अमानुष घटनेमुळे संतप्त झालेल्या महिला व विद्यार्थ्यांनी या दोन्ही घटनेतील आरोपींना त्वरित सजा देण्याच्या मागणीचे निवेदन माननीय पंतप्रधान व मुख्यमंत्री यांना तहसीलदार यांच्यामार्फत पाठविण्यात आले. देशात महिला व मुलींवरील अत्याचारात सातत्याने वाढ होत आहे. अत्याचार बलात्काराचे हे सत्र थांबण्याचे नाव घेत नाही. पुरुषी पितृसत्ताक मानसिकतेच्या भारतीय समाजव्यवस्थेमध्ये महिलांना दिवसेंदिवस जगणे कठीण होत आहे. निर्भया, दिल्ली, उन्नाव, हाथरस या अत्याचाराच्या मालिकेत कोलकाता व बदलापूर घटनेची भर पडली आहे. या दोन्ही प्रकरणात पोलिसांची भूमिका अत्यंत महिलाविरोधी व आरोपींना पाठीशी घालणारी राहिली आहे. अत्याचार, बलात्कार व हत्या यासारख्या घटनेची 12-12 तास एफआयआर नोंद न घेणे म्हणजे पोलीस खाते महिला अत्याचाराच्या घटनेबाबत किती असंवेदनशील आहे हे स्पष्ट होते. बदलापूर घटनेमध्ये तथाकथित प्रतिष्ठित शाळेला वाचविण्यासाठी एका विशिष्ट वर्गाकडून झालेला प्रयत्न व सत्ता पक्षाच्या एका नेत्याकडून घटनेचे वार्तांकन करणाऱ्या महिला पत्रकाराबद्दल काढलेले अपशब्द सत्ता पक्षाच्या महिलाबाबतीत दृष्टिकोन स्पष्ट करते. सर्व समाज घटकांनी या विरोधात संघटितरित्या विरोध करून या प्रवृत्तीचा नायनाट केला पाहिजे, अशी भावना यावेळी महिला व चिमुकल्यांनी व्यक्त केली. यावेळी भारतीय महिला फेडरेशनचे जिल्हा सचिव चित्राताई वंजारी, एआयएसएफ जिल्हा सचिव प्रतीक्षा ढोके, सोनाली वैद्य, दीक्षिता तऱ्हेकर, सुनंदा ढोके, सुरेखा ढोके, कविता मंदुरकर, मीना वैद्य, सोनाली साखरवाडे, सलोनी कडंबे, मनस्वी ढोके, समीक्षा लांजेवार, नविका रघुते, विशाखा किरणापुरे, वेदिका रघुते, नम्रता रघुते इत्यादीसह महिला व विद्यार्थ्यांनी हजर होत्या. नांदगाव खंडेश्वर इथून अथर खान यांचा रिपोर्ट.